ए आवला ग, ए दाव दे बरं, ती झोका बांधायचा या. खेळायचं काय लावलंय बाबा हे ना आता.
आम्हाला खेळायचं आहे. ओ, कशी ओढायली?
ए काय ते ए खुळमे हाताची या. हे दाव काटाय लागलंय बाबा माझ्या हाताला. तुम्हाला नाही करा सोडायचं ती दाव.
आणि इकडे
सांगितलं जमा नाही
जाऊन घे इकडे.
हा?
नाही लागलं
पावसाळा आल्यावरच करायला तर सणासुदीचं.
बघू उडा लागले.
लागू दे त्याचं चांगलं होटाळ फुटावं लागतंय वाळण तोंड्याचं.
माय लय लागलं की काय ती काय लाकूड लागलं, लाकूड लागलं.
लागू दे की मग मी राहू द्याच म्हणते ना, झोका बांधायचा करायचा ते दिलाय सोडून. हा उपासा तापासा.
सगळं तुझ्यामुळे झालं. उगाच काय पण बोललं पाऊस.
ए ये काय पोरावरी. आज प- पंचम हाय, आज उपास तापास हाय एकवटीचा.
पंचम आली एकादशी.
हा, झोका बांधावा काही खेळावा उली तिली ती दिलाय सोडून आणि दिगाना
एकाची ना एकाची एकादशी,
दोऱ्या खेळायल्या.
आई
दोनाची द्वादशी
हा काय म्हणते, काय करायचंय, कोणाला खायचंय कालवण?
नाना काय म्हणतात बघा की कालवणाला काय करायचं म्हणून. तर नाना म्हणतात कालवणाला काय करायचं, मला विचार मला विचारायला ते.
काय नाही आम्ही हाय तर दो एक दोघ जण तर खा खाऊ आम्ही काय बी चटणी मिरचू काय बी.
आणि आम्ही तिघी जण उपासावाले आहोत.
आम्हाला काय
चल
आता हे तर काय
उपास होत,
चल लवकर, चल चल लवकर.
उपासावाले आहेत ह्या दोघी तिघी.
ते बघ काय सायकल आई, ते बघ सायकल, ते बघ काय सायकल आई, तो सायकल.
आम्ही तर तिघी उपास
आम्ही दळण
वड्याचा
जमा
द्यायला आलो ग, दळण द्यायला आलो.
ठेवा
तुला नाही कर जमाना सांगितलेलं.
गजाला रिमटीला का काय
त्याला लागली ती मोटरसायकल
माझ्या मानून गेली
इथं लागली,
हे घे इकडे.
ते वडायच लागले तर वडायच लागले तर
लागू दे ना मग.
आता फेक, आता
जय झोका नीट बांध, नाही तर तुला धरून पुन्हा उलट टांगी.
हा झोका चांगला बांध बाबा, लेकर खेळायचे आहेत.
नाही. आई आई मम्मी बसली फट.
आता फेक छान आहे आता.
चांगलं टिकूर बांधा, चांगलं वरी बी फासा टाका,
हा
ए
उद्या पाठ.
लवकर तू दगड बांधा टाका मामी.
आता टाकी का तू? दगड बरोबर आहे.
हा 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 टाकू का टाकू टाकू.
दगड टाकून.
हे तर माया काय हुरुक बाळ झाले तर झोक्याला हे तर लय हुरसुळा करायचा आकार दिसतोय बघा आई ह्यांचा तर.
हा आता हाय रटे चांगले बिन मोजले
सरका डोळ्या लागल तुम्हाला, डोळ्या लागल.
चांगला बांधा, पॅक बांध बाबा.
चांगला बांध बाब. पहिला मी खेळणार, पहिला आम्ही आहोत.
हा या या मी काय करत असते घरचं सगळं होतं घरी झोका टांगायला लावित असते ते तिकडं.
पहिला माझ्या हाताने स्वागत आहे. पहिला आम्ही आमच्या सासू सुनाच्या हाताने स्वागत आहे.
हा तुम्ही काय ह्यालाच गुंतून बसतात सारखं, घरचं काम धंदा करायचा सोडून.
हा चोवीस चोवीस तास
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे
अगं
अगं सोडा की दोरीवरी टाकायची.
नागपंचमी आणि उद्या आहे झोका पंचमी. तर अशा प्रकारे आमच्या झाडाच्या वर झोका बांधायला चालू आहे. बघा कसं झोका बांधतात.
ए, खाली घे बघा आता
जपून बांधाय बाबा, नीट धरून करून.
जय झोका बांधायला लावलाय तुला, जोखमदारी तुझी आहे.
हा.
मला.
कसं आता?
थांब थांब.
ए यार जमता कर की फासा त्या इकडून जावं कुठं की दुहेरी पुढचा की जावं.
अरे दुमत करावं लागतंय रे.
अगं आई तुम्हाला किती सांगू.
हा
हे का असं करावं लागतंय त्याला झोका बांधताना.
हा.
हे
ए गिन्यान गेलेले आहोत का काय ग? सरक सोड सरक ए सरक तू सोड
नाना चढा बरं तेवढे वरी.
हे असं
सोड ए सरक ए सोड खाली.
सोडते.
जय जय नाना आले. सरक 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 जय लवकर सरक उतर खाली.
हा
उतरू का खाली मग?
नका नका दम तू तिथं तुला सांगते.
तू येडा करायचं काय करायचं जरा. नाना आले बघा नाना.
आता चांगलं दुहेरी पदर घ्यायला लागलो होतो तर नाही, तुम्ही तर भलतं सलतच ओढलं.
ए सर ए सर
नानाचं ऐका बघा सगळेजण.
आता ह्याच्यामधून फासा आला पाहिजे. हा ह्याच्यातून इकडं इकडं पदर झाले पाहिजे.
हा. मय बी म्हणतच म्हणायला लागले पण मय कुणी ऐकायचं.
करा करा
लय मय माग ताण आहे बाबा.
आता लय तुझ्या मागन. बरं जा आता काय घरचं काम धाम करायचं असेल तर.
की लय तुझ्या मागं ताण आहे माय. एक तर साबण आहे म्हणून टेन्शन आलं या आणि वरून या झोक्याचा ताण आहे.
हे बघ. हा
नाना खाली वरी झालं बघा हे.
हे बघ, ती पदर हा तरी
हा आता आलं. घे त्या कुठं घ्यायचं आहे तिथं घे.
कुठं का बांधा.
त्या तिथं
हा हा
बरोबर सेंटरला मध्ये मध्ये सेंटर
जय पिळा द्यायचा काय आता?
हे बघ, हे बघ, त्या ह्या- ही
सेंटर सेंटर.
मला तर कळाला नाही अजून.
ही टेकाड आहे का टेकाड?
मला समजलाय. हा
आणि तिथं
हा आणि एक पदर इकडे घ्यायचा आणि एक पदर इथं आणि ती टेकाड मध्ये घ्यायचे सोड.
इकडे घे.
आणि दोरीच्या मध्ये ती टेकाड यावं
हा हा सोड खाली तिकडून. हा सोड.
नीट नाली बघून माणसं ढासाळे बघ.
हा तसं.
नसते तर.
हा आणि
हा हा गेली समजा.
हा तस
घालते हा घाल त्याच्यातून.
हा घालता येतं.
आणि तिला कडे झालं की गायब.
नाही एक पदर इकडे घ्यायला लावायचा ना.
अंग अंग तशी जरा
सोड खाली सोड खाली
सोड खाली इकडं, इकडून सोड, इकडून इकडून.
तिकडून नाही.
इकडून सोड.
कोणी कोण फासा बसतोय बघ ना.
हा इकडून बसतोय नानाकडून सोड.
हा बस हा सोड.
ना ना लागू तुमच्या डोळ्यात लागू
ते नीट बस बस पक्का कर सोड सोड खाली सोड खाली
वडा ना खाली.
आता ही वड एक पदर इकडं.
हा, आता इकडे इकडं फास एक फासा इकडं कर.
सोड.
हा
हा
एक फासा इकडे घाल.
हा बाकी नाना माझा बोट मोडता.
दम ए दम.
हा घे घे सेंटरला घे.
ए ए सरकार बाजूला. हा ही ही पदर ही पदर खाली सोडायचा.
रस अडवला जाऊ.
ही घे थोडा वर वर. हा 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 बस चाल.
थोडा इकडं सोडते.
हा हा ए लाट
पडेल हो का मी?
नागोबा दुलाया
जरा इकडे घे
आता झोका बांधायचा आणि
नाही
इकडे घे
जय वरी
तिथं तिथं घे
घे इकडे घे
फेकायचा, उद्या खेळायचा.
घे ना.
इकडे घे इकडे.
नवीन निघाली नागोबा दुलाया लागला.
जा बस त्याला नको नको सारू.
हा बस झालं.
त्याला इकडे सार. हा त्याला इकडे घे.
नवीन निघाली नागोबा.
अलीकडे घे, अलीकडे तुझ्याकडे घे रे.
हा इकडे घे ना जवळ जुळव जुळव ती. हा जा बस घे जुळव
हा राहू दे आता तिथं.
मी नानाने कडे टाकलं वा.
घे जुळव. हा
जुळव जुळव.
वड आता ती ते वड ना
काय वाटत ती गरज नाही.
लय जवळ झालं तिथे.
हा, घे इकडे.
ना ना एवढं जवळ असतंय का?
जवळ शेणाच्या कडेला.
नाना लांब असं की झोका
हा असतं नाही
जरा
ही कसा थोडं
नाही गावात
थोडं थोडं कर जरा.
करते.
हा.
हो थांबा, मला खाली उतर द्या, पुन्हा बांधा.
ए दम वाटत नाही का?
का
झालं की बस.
नाही लय खाली झालं की हे नाही ना होते बरं.
करा येते ना, फासा टाकता येते बराबर करा.
हे गोल गोल करता येते. जागा बांधायचा सोपं नव माय.
हा, झोका बांधायचा सल्प असतंय का? अहो असंच टाका ना तुम्ही, त्याला कसा फासा टाकलाय तसंच तिथं बी टाका की.
गाठ आहे ते दोन्ही तिकडे होता आडा.
तर बघा मैत्रिणींना, आमचे सगळे लेकरं झोक्यासाठी लय उभारलेले आहेत असं ध्यान देऊन, पण एकाला देखील आता सध्याला चान्स
हो लय
कवा होई.
नाही. आणि तुमच्या पण लेकरा बाळाला झोक्यापासून जरा लांब ठेवा.
हा
आमच्या लेकराला असं वाटायला आता झोका बांधलं की आम्हाला इथं खेळू देतील, तर आम्ही खेळू देणार ना.
हा होते.
उद्या झोका पंचम आहे, आता सगळे लेकरं घरी नेऊन कामाला झुपणार आहोत. आमची रियालिटी ही आहे बघा. फक्त आज नाद मिटवायला झोका बांधून, दुसरं काही नाही. कसं वाटलं
मय तू मय नसतं ग जमत.
ए सरक ए जरा सरक.
तू येन मय नसतं.
ए हे बघ, ती पदर. हा हा बाय हा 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 दम दम
ना? ना तिथं दुमतात ना ना
नाही ना,
ए दम रे.
दुमच्या की खाली झालं ते करते खाली झालं.
त्याचं बोट फिरते बरं का तुझं.
सरक सरक सोड सोड
लयच खाली झाला ना ना जरा उच पाहिजे.
करा
जरा
खालीच पाय सगळे अटकळतील साडी बसल्यावर पुन्हा.
ना ना का जानू नकुशीन दाद्याच नाही खेळणार, आखी गली येऊन खेळणार आहे.
तो शांत राहा जरा.
आता आता हे करा इकडून इकडून
ए दम
मला पहिला झोका खेळून बघ, मी जजमेंट लावते सगळं तुम्हाला दिवसाचं.
बस बसून खेळ.
एका एका दोरीचं करा असं तेव्हा.
मी एकदा आता वाटत
ए ए दम सर सर.
इतक्या दोऱ्या इतक्या लाकडाचं एक.
हम्म.
हम्म आता जमलं बस झालं.
ते तुम्हाला दिमाग आहे का ते नाना मलाच कळतंय बरोबर. घ्या तिकडून तसं
आता
हे काय रे नुसत्या भाकरी खाऊ आहेत.
मग बांधला का नाही ग तू एकटी? कशाला नानाला बरं इकडे बोलावलं?
तर
नानाला म्हणायचं की तिकडे थांबा नाना, मी हाय खंबीर, मी हाय म्हणायचं खमकी इकडं.
हे का जरा ए ए सर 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 आता मग सारखा चालू जरा ओली सर सर उतर.
थांब. झाला बरोबर.
हान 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 त्याला.
जय ये आता खाली.
ए शाबू कोणी खाल्ला रे पुरीचा?
ना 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 भी वाटेल ते मला.
आता कुशाल काय काय माहित काय माहितच म्हणाले तुम्हाला.
ए सरक सरका का
त्यानंच कोणी खाल्ला असेल,
राहू दे.
शाबू कोणी खाल्लाय खऱ्यानं सांगायचं?
काय माहित
आ
ए सरका ए सरका ए जा मग सरका.
मी नाही खाल्ला.
का कोणी कोणी खाल्ला? गाण्या खरं सांगतोय
अ ना थांबा, मला खाली उतरू द्या पुन्हा करा.
गड्यानंच खाल्ला.
बघा.
प्लेटीत आहे की काय याच्या?
ए सरका ए नको ते उतरायला पडेल ती पडशील रे बाबा.
म्हातारपणी डोबरा म्हणे झोका खेळायला का? ए बाबा नीट ये, हळू की जरा
जय हाय जय
खेळा आता.
सरका ए सर.
मला बी लाभ घेऊ द्या आता.
झोका.
हो का ह्याला लक्ष करायचं दावा इकडे आलं की चटकून उतरायचं.
चांगलं बांधलंय आता नादर. तुझ्या बाहेर वाटायला
काय म्हणतोय?
बसू.
बरं का?
जमते जमते.
ए!
भया गाडी मागे घे.
इयो! बरं का? आगला भू. इयो! ए!
मला इथं चढायला मी चढते.
कोण बांधतंय बाई हलवून?
ती बघायला तर खंबीर बसलाय का नाही
काय जावर फिट करायला ना.
मस्त या.
म्हणून नाना झोका खेळून बघायला तो.
नाहीतर काय.
नाना उतरा, नाना उतरा लवकर. नाना उतरा. काय घालायले?
झाले आपली पंचमीच साजरी झाली.
हॅलो,
ए ए झाला का चालू?
थांबा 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 थांबा.
हा बोल.
हा
मला
दादा बोलतोय.
जम लांब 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 जवळ जर गेला तर एखादा मुंडकच मोडल बघ.
तुम्हाला झोका दे.
हा
सारखं ना.
नाही मोडत.
हा.
आणि हुबाट्या कोणी जोखा चढवायचा नाही.
काय रे कुठं?
जोखा कोणी लेकराची लाकूड जर लागलं तर मरतेच.
बर बर. हा
आला बरं झालं तिथे आता नाही खेळायचा
हा.
अरे जा उतर, मला खेळू दे.
बर.
थांबा थांबा, उतरवते सगळ्याला उतरवते. मला खेळू दे थोडं.
हा.
रात्रभर तुला झोका ते.
बर.
कोबरा म्हणतोय की
उतरा.
बस करा, चला उतरा.
हो.
ए यार तिकडे जाऊन मांजर साराय.
काय आहे घरी?
ते कुत्रं गेलं घरात पळ.
काय आहे घरी? मासे
थांबा आता एकदा चढवू द्या मला.
नाही.
थांबा थांबा थांबा
लावला की
हो हो.
थांबा. लय पिंगायला चढवायचा लागी झाला नाही.
चांगलं हाय माय.
झोका झोका नीट बांधा नाना.
हा नाही लागला का बाजार?
कुठं काय अगं
नाही ताका ते जवळ जवळ झाले त्यांना असा पिंगायलाय बघा.
हा
ते काय झाले हे ए, हे इकडं फासा इकडं फक्त टाक.
जरा थोडं ही सारखावं लागतंय.
ए जानू दोघं दोघं नका का जानू.
या बाबा, हे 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 उमट आहे का? त्या उमटाला इकडं फक्त टाकून इकडं असा जातो या.
हा
देऊ का ढकलू का?
ते इकडं करता चाललाय.
ढकलावं लागतंय जरा थोडं.
ए, नको, थांब थांब.
हा, इकडं लाव, इकडं बांध, इकडं इकडं म्हणजे असा जातो या.
हा हा दे.
चढवा चांगलं.
तसं.
जानू सोडशील बर का हात फेर.
अहो नाही सोडेत, जातो मी कुठं जायचंय तिकडं.
हा बरं.
माय तोंड काळं करा तिकडं सणासुदीचं. सदा बी तोंडा तीच हाया. असलं करतील आणि तसलं करतील.
नाना
जाऊ करून
सांगितल्यावर खरं मा एखाद्या माणसाला कळतच नसतं या.
दळण काढून अरे गण्या लांब सर की गण्या.
दळण चांगलं आहे द्यायचंय नुसतं उद्या पोळ्याला. गण्या सरा की गण्या फुटलं लागल.
गण्याला नाही का लागलेला इडुळा कळायला?
आता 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 बघा ते गण्या किती झटकुला आहे.
मग तर जवळ
कशी धरून आपटेन सणाचा मग खाली.
ए जानू इतका नको जोका चढवू जानू.
नाही दावा आहे का बी
हात दिसत असतोय.
नाही नाही तसं निष्ठा धरलेलं आहे दोघांनी.
लहानपणी किती रडत होती, लय मोठा झोका झाला मला तर.
लय रडत होती, लय भेत होती.
आणि आता बघा हे
मग आता कळती होईल तुझं इतकं होतंय लेकरून.
तुझ्या हाताच्या पडतील बिडतील बास कर.
नमस्कार मित्रांनो, तर अशा प्रकारे आज नागपंचमी होती, उद्या झोका पंचमी आहे. हे तर आमचा काहीच धिंगाणा नाही. उद्या सगळ्या गावातल्या बाया सगळे लेकरं येतेली, झोका खेळतेल. उद्या आमची फुल कॉमेडी असणार, सगळेजण धिंगाणा मस्ती असणार. ही काहीच नाही आमच्यासाठी, काहीच काहीच नाही बघा.
हम्म.
खूपच भारी वाटायला झोका बांधायला.
लयच लयच उद्या ती
आज
उद्या साऱ्या गल्लीत.
मजा मस्ती करणार आहे
हा
नमस्कार
सगळ्या गल्लीनं.
असं चढवणार आहे
मित्रांनो,
हो,
देव
मी पण एक चढवणार आहे का बळा जाणार नाही मी.
तेवढा तेवढा तर मी खेळू दिला पाहिजे की.
उद्या तुमचा कोणी चान्स,
ठेवू तिथे.
हम्म.
सगळेजण पाच पाच झोके खेळायचे, पाच झोके खेळण्याचा मान असतोय, ती करावाच लागत.
मान असतंय उद्या.
बरं नमस्कार मित्रांनो.
ती लहानपणी आपल्या दारामध्ये बाबळी होत्या, तसला झोका खेळण्या खेळण्यामध्ये का नाही अमरच्या आईचा का नाही कान तुटला होता, माहिती आहे का?
का मग?
हां. आणि तिला आम्ही दवाखान्यामध्ये घेऊन गेलतो, ते टाके मारा कानाचे.
असा
डॉक्टरने सांगितलं होतं की टाके मारायच्या आधी एक दिवस मासे खायचे नाहीत आणि टाके मारल्यापासून सात दिवस मासे खायचे नाहीत. तर ते आदल्या दिवशीच का नाही चांगली कढईभर वामटा खाऊन गेली ती.
कढईभर वामटा
बाई काय काम चालू आहे किंवा.
कढईभर. हा मग होतच तसं.
आता झोकावरी ठेवा, उद्या धिंगाणा घाला.
हां, आता हे झालं आपलं बोलणं. पण झोका पंचमी खेळण्याचे आणि झोका खेळण्याचे नियम अटी
मी सांगते.
ठेवल्या पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या पण लेकरांना खूप झोका खेळायची हौस असते, पण झोका खेळणं एक आपल्या जीवाला पण घातक आहे. जास्त झोका चढवणं, अगर असं धरलेलं असेल तर एखाद्याचा हात सटकला तर डोक्यावर पडू शकतोय, अगर तोंडात पडू शकतोय. जास्त लागण्याची खूप आवश्यकता आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण तुमच्या लेकरांना जपा. आम्ही जसं आमच्या स्वतःला जपतात, अशी माझी नम्र विनंती आहे.
ए
धन्यवाद. धन्यवाद.
झोका पंचमीच्या धन्यवाद.
धन्यवाद.
आणि सर्वांना धन्यवाद.
हा, सगळ्यांना का नाही, सगळ्या महिलांनाही सगळ्याला हात जोडून सांगणं, झोका पंचमी खेळायचे म्हणजे एक पाच झोके खेळायचे आणि बास करायचे.
झोका पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
लय झोका पण खेळायचा नाही आपण बी, आणि लेकरायला बी खेळू द्यायचा नाही. सगळ्याला हात जोडून सांगणं माझं एवढं.
सर्वांना पण सर्वांना पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हं, शुभेच्छा.
धन्यवाद.
तर सगळ्या सगळ्या महिलांना हात जोडून नम्र विनंती आहे की प्रत्येकाच्याच मुलं आगाव असतात, प्रत्येकाच्या मुलांना असं वाटतं की आता झोका बांधल्यानंतर स- आम्ही किती झोका खेळावा आणि किती नाही.
सगळ्यांना.
आता अर्थात आता आमच्याच घरामध्ये आता एवढे लेकरं आहेत, त्यांची आता किती धरसोड होती. तर सगळ्यांनी सगळ्याच्या अं, लेकरांची सगळ्यांनी काळजी घ्या आणि झोका खेळायला लेकरांना उगाच पाच झोके म्हणजे थोडंसं खेळू द्या, पण लक्ष करा, कारण का वरून झाडा झाडाचं तरी काहीतरी प्रॉब्लेम असतंय, झाड तरी वाळलेलं असतंय, अगर झोका व्यवस्थित बांधलेला नसते, त्याच्यामुळे लेकरांना पडलं केलं लागलं त्याची जास्त भीती असते.
काळजी घ्यावी.
आता आम्ही पण
झाड जर वाळलेलं असेल तर शक्यतो त्या झाडाला झोकाच बांधू नका. एक दोघांनी जर झोका खेळला तर डायरेक्ट
एखादी सोल चांगली असती नसती,
दाव.
आई इथून झाले.
सगळं जपून करा.
तर सगळ्यांना झोका पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
सगळ्यांना
सगळ्याला झोका पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना सर्वांना झोका पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वांना झोका पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना
सगळ्यांना.
बरं चला आता बास करा, आता
झोका पंचमीच्या हार्दिक हार्दिक
थांबा,
खेळलाय ना
शुभेच्छा.
गणू द्यायलाय.
बास.
हम्म.
सर्वांना झोका पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या झोका पंचमी खेळायला या.
सगळ्यांना झोका पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
झोका पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जपून झोका खेळा म्हणा सगळेजण. मी पण जास्त झोका खेळणार नाही म्हण बरं.
बरं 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 ठीक.
जपून घोळ.
धन्यवाद धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आम्हाला तर लय झोका खेळायचा आहे बघा, त्याच्यावर दिसायले कमरेला धरले तेव्हा.
हा मग बघितला का?
अगं चढवायचं
आता पाऊस आलाय, झोकावर ठेवायचा आणि बाहेर निघायचं.
हा हा.